नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. जानकी ऋषिकेशला रूममध्ये गेल्यानंतर म्हणते, जर माझी चूक असती तर सर्वांच्या पाया पडून मी माफी मागितली असती. तर ओवी म्हणते की आई, तुझी चूक नाही, ऐश्वर्या आंटीनीच ती पावडर टाकली होती, पण कोणी काय ऐकत नाही. तेव्हा ऋषिकेश ओवीला म्हणतो, बाळा, देव बाप्पा सर्व ऐकत असतो आणि जे कोणी वाईट खोटं बोलतं ना त्याला नक्की शिक्षा करतो. तेव्हा ऐश्वर्या इकडे पावडर कपाटावर ठेवलेली असते आणि आजी तिच्या रूममध्ये जाते आणि फॅन चालू करत असते. ऐश्वर्या जोराने ओरडते, आजी फॅन चालू करू नका, परंतु आजी फॅन चालू करते. सर्व पावडर ऐश्वर्याच्या अंगावर पडते आणि आजीच्या सुद्धा अंगावर पडते. म्हणून त्या दोघीही माती लावायला बाहेर येतात आणि दोघीही आपल्या अंगाला माती लावून घेत असतात. तर जानकी येऊन दोघीची गंमत मस्त पाहत असते. तर आता पुढे ऐश्वर्याचे खोटेपणा उघड होईल का? जानकी ऐश्वर्याच्या तोंडातून खरं सांगण्यासाठी तिला तयार करेल का? पुढील असेच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.